तितीक्षा म्हणजेच भक्त कूर्मदास. कूर्मदास हा PAITHAN चा रहिवासी. तो आपल्या पाठीवर पडून असायचा, पोटाने सरकायचा. माणसाला रोजचे आयुष्य जगताना करावी लागणारी जी हालचाल, ती सर्व हालचाल तो पोटावर सरकत सरकत करायचा. कारण कूर्मदासाला हात नव्हते, पाय नव्हते, तो पोटानेच चालायचा. आणि तो जेव्हा पोटाने चालायचा तेव्हा तो कासवासारखा दिसायचा. बहुतेक यावरूनच त्याचे कूर्मदास असे नाव पडले असावे. एके दिवशी बाहेरच्या पडवीत तो पडला असताना काही भक्तमंडळी Vitthal चे भजन करीत चाललेली त्याला दिसली. ते अतिशय तल्लीन होऊन pandurang चे भजन करीत होते. भजनात गर्क झालेले काही जण कूर्मदासाच्या घरासमोर भजन करीत तिथेच उभे राहिले. भजनाच्या गोडव्याने कूर्मदास भारावून गेला होता. त्याचे कान तृप्तच होईनात. भजन संपूच नाही, ते गोड भजन ऐकतच राहावे असं त्याला वाटू लागलं. थोड्या वेळाने त्याचे आनंदाश्रू ओघळत असताना पोटाने सरकत सरकत पडवीच्या पायरीजवळ तो येऊ लागला. त्याची ती अवस्था पाहून भजन करीत जवळ आले. कुर्माने भजनकऱ्यांना विचारले, अहो अहो तुम्ही कुणाचं भजन करताय हे? varkari म्हणाले, आमचा मायबाप जो विठोबा त्याचं भजन करतो आम्ही. आणि त्याचबरोबर ते आपल्या Vitthal ची ख्यातीही कूर्मदासाला सांगू लागले. अहो, त्याला पाहताना खूप खूप बरं वाटतं. मनातली सर्व खळबळ नाहीशी होते आणि जीवाला शांत वाटतं. असं वाटतं की एक टक पाहतच राहावे, पंढरी सोडूच नये असं होतं. हे सर्व ऐकताना कूर्मदासही त्यात रंगून गेला होता. विठोबाचे हे अलौकिक वर्णन ऐकून लहान मुलासारखे कुर्माने विचारले, तुमचा विठोबा इतका सुंदर आहे म्हणता, म्हणजे तो गुलाबी गोरापान असला पाहिजे. ते ऐकून varkari हसत हसत म्हणाले, अरे नाही नाही नाही, तो गोरा बिरा काही नाही. अहो, तुमच्या आमच्यासारखा काळा सावळाच आहे आणि त्याचमुळे तो सर्वांना आपला जवळचा वाटत असला पाहिजे बघा. मग कूर्मदासाने हा विठोबा आहे तरी कुठे अशी चौकशी केली आणि त्यावर वारकऱ्यांनी तो pandharpur ला असतो, त्याला आम्ही आषाढी कार्तिकी एकादशीला भेटायला जातो हेही सांगितले. ते ऐकून कूर्मदास म्हणाला, या कार्तिकीला मी सुद्धा तुमच्याबरोबर येईन. कूर्मदासाचा बेत ऐकून सगळे भजन करी स्तब्ध झाले. तुला vaari जमणे शक्य नाही हे कूर्मदासाला कसं सांगावं ते त्यांना समजेच ना.
KURMADAS अपंगापेक्षाही अपंग, सर्वांगाने थोटा पांगळा असला तरी त्याची समज मात्र चांगली होती. तो शांतपणे म्हणाला, मी हा असा पाय नसलेला चौरंग जरी असलो तरी मी वारी करू शकेन. कुर्मदासाचा निश्चय पाहून वारकऱ्यांनी केव्हा निघायचे वगैरे तर सर्व दिवस, वार, तिथी सगळं सांगितलं. तेव्हापासून कुर्माला pandurang, सावळा Vitthal, भूलोकीचे वैकुंठ pandharpur याखेरीज दुसरं काही सुचत नव्हते. भजनकऱ्यांची ऐकलेली एक दोन भजने तो रोज म्हणू लागला. PAITHAN ची दिंडी निघाली. वारकऱ्यांनी कुर्मदासाला हाक दिली. घरातून येतो येतो, आलो आलोच असं काही ऐकू येईना. आणि थोडा वेळ वाट पाहून दिंडी पुढे गेली. आपल्याला वारकऱ्यांच्या वेगानं जाणं अशक्य आहे हे माहीत असल्यानं KURMADAS एक दोन दिवस आधीच सरकत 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 निघाला होता. वेशीपशी असलेल्या मारुतीच्या देवळात जखमा झालेल्या शरीराने पडला होता. वारी जवळ आली. त्याची चौकशी करू लागली. कुर्मदासाची अवस्था पाहून लोकांनी त्याच्या जखमांना लेप रस लावला, पाणी पाजलं, लाह्याचं पीठ कालवून त्याला खाऊ घातले आणि म्हणाले, अरे कुर्मदासा, तुझी इच्छा जबर आहे, पण तुला वारी झेपणार नाही रे. आम्ही तुला घरी नेऊन सोडतो. पंढरपुराहून विठोबाचा बुक्का, माळ, प्रसाद सगळं काही आणतो, चल घरी. KURMADAS शांतपणे म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, मी येतो माझ्या कासवगतीने, तुम्ही पुढे व्हा. या जन्मात विठोबा माझी वारी पूर्ण करेल न करेल, पण मी वारी करणार. कुर्मदासापुढे कोण काय बोलणार? सांभाळून ये रे बाबा असं म्हणत दिंडी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर पुढे गेली. KURMADAS त्याच्या गतीने पुढे सरकत होता. अंग खरवडून निघत होतं, वेदना होत होत्या, पण कुर्मदासाचे तिकडे लक्षच नसे. गावच्या वारकऱ्यांनी म्हटलेले अभंग ऐकून ऐकून जे काही पाठ झाले ते म्हणत मन पांडुरंगात गुंतवायचा. शिवाय आपल्याला पंढरपूरला एकादशीला पोचलं पाहिजे, विठोबाला पाहायचं आहे, ह्याकडेच त्याचं चित्त लागलं होतं. जखमामुळे होणारी अंगाची आगाग याकडेही त्याचं मन फिरकतच नव्हतं. वाटेत varkari कुर्मदासाला पाहायचे. त्याची अवस्था पाहून त्यांना कीव यायची. त्याला पाणी देताना, दोन घास खाऊ घालताना म्हणायचे, काय रे तुझं नशीब, आणि कसं काय भोगतोस रे सगळं दुःख तू.
त्यावर कुर्मदास म्हणायचा, अहो ज्याने हे शरीर दिले तोच या शरीराचे दुःख भोगतोय, मला काय त्याचं. Vitthal Vitthal म्हणत तो डोळे मिटून हसायचा. लोक मात्र काय माणूस आहे अशा नजरेने आश्चर्याने पाहत झपाझपा पावले उचलत पुढे जायचे. एका संध्याकाळी कुर्मदास असाच रस्त्याच्या कडेला पडला असताना पांढरं पागोटे बांधलेला, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, पाठीवर एक गाठोडं आणि दुसरं गाठोडं खांद्याला अडकवलेलं असा एक इसम कुर्मदासाजवळ आला. काय चौरंगी बुवा, असे का रस्त्याच्या कडेला पडून आहात? कुठं निघाला होता? कुर्मदास विठ्ठलाच्या नामजपात रमला होता. त्या गृहस्थाने पुन्हा तेच विचारल्यावर कुर्मदास म्हणाला, अहो आज सगळे रस्ते ज्या पंढरीला मिळतात त्या pandharpur ला चाललोय. चाललोय तरी कसं म्हणू, सरकत सरकत चाललोय असं म्हणून कुर्मदास क्षीणपणाने हसला. आपले दोन्ही गठ्ठे खाली ठेवून तो गृहस्थ खाली बसला. त्याने एका गठ्ठ्यातून कसलासा पाला काढला, बराच वेळ चुरगाळला. त्याचा रस तो कुर्माच्या जखमावर पिळू लागला. एका चिंधीने हलकेच तो पसरवला आणि मग गाठोड्यातून कापडाच्या पट्ट्या काढल्या, जखमावर गुंडाळल्या. जवळची दोरी बांधलेली कासंडी घेऊन पाणी आणायला गेला. थोड्या वेळाने त्याने कुर्मदासाला पाणी पाजवले. जवळचा भाकर तुकडा मोडून कुर्मदासाला भरवला आणि नंतर त्याचा निरोप घेऊन वारकऱ्यांच्या गर्दीत मिसळून गेला. रोज संध्याकाळी तो गृहस्थही कुर्माला चौरंगी बुवा तर कधी कुर्मा म्हणून असे हाक देई. त्याची शुश्रूषा करी, जे काही असेल ते खायला घाली. एक चादर अंथरून कुर्मदासाला त्यावर झोपवायचा आणि निघून जायचा. रोजचा हा प्रकार पाहून एके दिवशी कुर्माने त्याला तुम्ही कोण, कुठले असे विचारले. त्यावर तो सज्जन म्हणाला, मी खिस्ती आहे, म्हणजे व्यापारी म्हण की, लहान सहान वाड्या वस्तीत गावात जातो. लोकांच्या गरजेच्या वस्तू, कापड, तेल, तिखट सर्व काही विकतो आणि काही खरेदीही करत असतो. कुर्मा म्हणाला, म्हणजे तुम्ही तर शेठजी आहात, तुमचं नाव काय? त्यावर तो शेठजी म्हणाला, मला सावळाराम खिस्ती म्हणतात. आणि हे बघ, मी काही तुझी सेवा बिवा करीत नाही बरं का. तू दिसलास, मनात आले, अरे हा हातपाय नसलेला बिनपायाचा चौरंगच pandharpur ला निघालेला दिसतोय, तर विचारपूस करावी. वारकऱ्यांची सगळेजण सोय करतात, मी काही निराळे केले नाही. हां, तुला ओझं वाटत असेल तर तसे सांग, मी मग तुला भेटायला येणार नाही. सावळाराम खिस्त्याचे बोलणे ऐकल्यावर कुर्मदासाला काय बोलावे ते समजेना. तो डोळे मिटून हळू आवाजात pandharinath आचे bhajan करू लागला.
सावळाराम खिस्ती कुर्मदासाच्या डोक्यावर हात थोपटत म्हणाला, कुर्मदासा, आज रात्री मी तुझ्या सोबतच झोपतो बरं का. ते ऐकून कुर्मदासाला फार आनंद झाला. तो म्हणाला, शेठजी, हे मात्र बरं केलं तुम्ही, तुमची सोबत लाभली. आपण दोघंही विठोबाचं भजन करीत झोपी जाऊ. आणि खरंच कुर्मदासाबरोबर सावळाराम खिस्तीही विठोबाचं भजन करीत झोपी गेला. भल्या पहाटे शेटजींनी कुर्मदासाला तोंड धुवायला पाणी आणून दिलं, खजुराच्या चार बिया खाऊ घातल्या, प्यायला पाणी दिलं आणि त्याचा निरोप घेऊन शेटजी नाहीसे झाले. असं रोज घडू लागलं. KURMADAS खरचटत सरकत सरकत जातच होता. जखमा ओल्या व्हायच्या, काही खपल्या धरायच्या, पण पुन्हा जखमा होतच होत्या. एके दिवशी सावळाराम खिस्ती त्याला म्हणाला, माझं pandharpur ला मुख्य दुकान आहे. तिथली अनेक गिराईकं माझी आता वाट पाहत असतील. मला थेट pandharpur लाच जावे लागेल आता. आता काही मी तुझी सोबत करू शकणार नाही. बघ आता आज मी जातो. त्यावर कुर्मा म्हणाला, शेठजी, इतके दिवस तुम्ही माझी सरबराई केली, अहो लाडावून ठेवलं की हो तुम्ही मला. तुम्हाला पाहिल्यावर फार फार आनंद होतो. का होतो, किती होतो ते काही सांगता येत नाही. पांडुरंगाची इच्छा असेल तर तुमचे पुन्हा दर्शन होईल, तुमची पुन्हा भेट होईल. या तुम्ही, तुमची खूप बरकत होईल. कुर्मदासाचा हा आशीर्वाद ऐकून सावळाराम खिस्ती प्रसन्न हसला. तो म्हणाला, अरे तुझ्यासारख्या गिऱ्हाईकामुळेच माझी बरकत होत असते. टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाचा गजर करीत vaari जातच होती. कुर्मदासही धडपडत खरचटत सरकत सरकत पुढे जात होता. पण शेटजी सावळाराम खिस्ती आता काही दिसत नव्हता. पण KURMADAS त्याला विसरत नव्हता. रात्री विठोबाच्या भजनानंतर तो विठोबाच्या बरोबरीने खिस्ती शेटलाही नमस्कार करूनच झोपत असे. कुर्मदासाला आता vaari झेपेनाशी झाली. तो पार थकून गेला होता. वारीचा मुक्काम लहुळला होता. जाणाऱ्या वारीला pandharpur अजून किती लांब आहे असं विचारत होता. varkari म्हणायचे, 14-15 मैल तरी आहे बाबा. आज दशमी आणि उद्या एकादशीचे दर्शन घ्यायचे आणि म्हणून आम्ही आता वाऱ्यासारखे चाललो आहोत बघ. वारकऱ्यांचे बोलणे ऐकल्यावर KURMADAS गप्प तो गप्पच झाला. मनाशी म्हणत होता, आता मी कसला पोचतोय पंढरीला, Vitthal आचं दर्शन नाही माझ्या नशिबात.
आत्ता खिस्ती शेठ पाहिजे होता. त्याने काहीतरी उपाय काढून मला पंढरीला नक्की नेले असते. पांडुरंगाच्या ऐवजी त्याचाच धावा करावा असा वाटू लागलाय. पण pandurang pandurang म्हणत तहानलेला भुकेला KURMADAS जागी पडून होता. कुठून तरी त्याला पाण्याचा हलकासा आवाज ऐकू आला आणि तिकडे सरकत सरकत जात राहिला. पाण्याची एक धार वाहत होती. कसाबसा तिथे पोचला. पण खरचटायचे तितके खरचटले, साळले निघाली. पण पाण्यात जाऊन तोंड लावून तो पाणी प्याला. पुन्हा जागेवर आला. जाणाऱ्या काही वारकऱ्यांना हाक दिली. कुर्मदासाला पाहिल्यावर एक दोघांनी त्याला खाऊ घातले, पाणी पाजवले. कुर्मा काकुळतेने म्हणाला, विठोबाला माझा नमस्कार घालावो. त्याला सांगा, तुझा दास कुर्मा तुझ्या दर्शनासाठी पैठणून आला. तुझी वाट पाहत तो आता लहुळला थांबलाय. तो आता बोटभरही पुढे सरकू शकत नाही असं म्हणून त्याला पांडुरंगाला सांगा आणि इथूनच माझा पंढरीनाथाला नमस्कार आहे म्हणावा. varkari हो म्हणाले. कुर्मदासाकडे पाहून डोळे पुसत पुसत ते पुढे गेले. KURMADAS Vitthal चा धावा करीतच होता. येई बा येई बा पंढरीनाथा झडकरी, आता शिणला भागला KURMADAS तुझा, येई बा येई बा पंढरीनाथा झडकरी. असं म्हणता म्हणता तो ग्लानीत गेला. पण पुन्हा सावध होऊन विठोबाचा तो जप करीत राहिला. एकादशी उजाडली. पंढरीला गेलेल्या वारकऱ्यांनी पांडुरंगाला कुर्मदासाच्या नावाने दंडवत घातले. विठोबाला कुर्मदासाची सगळी परिस्थिती सांगितली. तो लहुळला पडून राहिलाय हे सुद्धा सांगितलं. वारकऱ्यांचे सांगणे ऐकल्यावर विठोबा काळजीत पडला. कार्तिकीची गर्दी आवरत नव्हती. पण पहाटेच्या आधीच विठोबा लहुळकडे निघाला. विठोबा लहुळच्या नजीक आला तसा KURMADAS, विठोबा, अरे विठोबा, मला pandharpur ला येऊन तुझं दर्शन घेता आलं नाही. पैठणपासून लहुळापर्यंत तू मला आणलेस आणि तुझ्यापेक्षाही सावळाराम खिस्ती शेटने मला सांभाळून इथपर्यंत आणले. पण आता तरी पंढरीनाथा तातडी कर रे विठ्ठला, पांडुरंगा, अरे लवकर ये, अरे लवकर ये रे पांडुरंगा. हे म्हणताना त्याला खिस्ती शेठ डोळ्यासमोर दिसत होता. त्याला पाहताना कुर्मदासाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. का आणि कसे ते कुर्मालाच माहीत. पण तो वारंवार, अहो Vitthal तो आला आला, अहो Vitthal तो आला आला, मला भेटण्याला, हात चरण घोळून घोळून म्हणू लागला. कुर्माला निळसर प्रकाशाचे वलय दिसले. त्यात त्याला त्याचा वारीतला पालन करता सावळाराम खिस्तीशेठ दिसू लागला.
तसंच पांढरे पागोटे बांधलेला, कपाळावर आणि दोन्ही कानावर गोपीचंदनाचे टिळे, पाठीवर आणि खांद्यावर त्याची व्यापारी गाठोडी घेतलेला ख्रिस्ती शेठ पाहून तो आनंदित झाला. ख्रिस्तीही त्याच्याकडे पाहत हसू लागला. पण दुसऱ्या क्षणी तिथे कटेवरी दोन्ही हात ठेवलेला सावळा Vitthal त्याला दिसला. असे 2-3 वेळा झाल्यावर कुर्माच मोठ्या काकुळतेने, माझ्या ख्रिस्ती विठुराया, Vitthal शेठ, तुम्ही तुमच्या खऱ्या रूपात मला दर्शन द्यावं असे मोठ्याने म्हणाला. क्षणार्धात त्रैलोक्याचा जगजेठी Vitthal आपल्या सर्वांग सुंदर सगुण दर्शनात प्रगट झाला. कुर्मा कष्टाने पुन्हा पोटावर कलंडला. डोकं पांडुरंगाच्या पायावर ठेवून बराच वेळ पडून राहिला. डोळ्यातल्या पाण्याच्या धारा थांबत नव्हत्या. मनात तो सतत, पांडुरंगाने ख्रिस्ती शेठच्या रूपाने वारीच्या संपूर्ण वाटेत माझी सेवा शुश्रूषा केली, यापेक्षा आणखीन काय पाहिजे? अरे माझ्यापेक्षा दुसरा कोणी भाग्यवान असेल का? विठ्ठला, माय बापा, पांडुरंगा, गोविंदा, अरे तुझी कृपा, तुझा आशीर्वाद असं वारंवार म्हणत तो pandharinath आच्या पायावर आपलं कपाळ घासत होता. विठ्ठलाने त्याला झाडाला टेकून बसवले आणि म्हणाला, कुर्मा, तू आयुष्यभर तुला हात नाही, पाय नाही, चालता येत नाही, अर्ध्या दंडा इतकेच हात, पोटाने सरकायला लागते, या कशा कशाविषयी तू कुणालाही दोष दिला नाहीस, स्वतःवरही चिडफीड केली नाहीस, दुसऱ्यावरही रागवला नाहीस की चिडाचिड केली नाहीस. माझ्याच नशिबी हे असं का असेही तू कधी म्हणाला नाहीस. हीच तुझी खरी भक्ती होती. दुःख संकट सगळे सहन करतात, पण स्थितप्रज्ञाप्रमाणे सोसणारा तूच एक कुर्मा, स्थितप्रज्ञाप्रमाणे सोसणारा तूच एक. तुला काय पाहिजे ते वरदान माग. त्यावर मला हात पाय येऊ देत किंवा असलं काही हिंगजिऱ्याचं न मागता KURMADAS म्हणाला, पांडुरंगा, अरे आता तू मला सोडून जाऊ नकोस, मला तू सोडून जाऊ नकोस, माझ्यासाठी इथेच थांब, इथेच थांब, ख्रिस्ती होऊन मला तू पुन्हा सोडून जाऊ नकोस. हे ऐकल्यावर Vitthal मनापासून हसला. त्याने हसता हसता मानेने हो म्हटले आणि तेव्हापासून विठोबा लहुळलाही असतो. आषाढी कार्तिकीला पंढरपुराप्रमाणे लहुळलाही मोठी यात्रा असते आणि लहुळ पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या नावाने टाळ मृदुंगाच्या दणक्यात गरजत असते. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.